बघू शकताय तुम्ही, चहा बनते, मस्त उकळी येते. हे असं होतं, असं होतं. Good morning everyone, Shri Swami Samarth. कशात सगळे? जस्ट आंघोळ झाली आहे. बघू आता पुढे नेक्स्ट. चहा बनवूया, चहा बनवूया. आणि क्वालिटी वॉचचा एक स्ट्रॉबेरी फ्लेवरचा बनपाव भेटतो, तो मला खूप आवडतो. व्हॅनिला फ्लेवरचा पण असतो, पण तो जर फ्रेश असेल ना तर खूप मस्त लागतो. कमी खा, ॲक्च्युली तो मैदा असतो, पण मला आवडतो. बघूया खाली भेटतोय का दुकानामध्ये, मग तो आणि चाय आपण पिऊ. रेडी होऊया आधी. थोडासा मेकअप बिकअप काय नाही, फक्त केस विंचणार आहे. आणि ऊन खूप आहे, बॉडी लोशन लावेन थोडंसं, बस, that's it. नाहीतर मी काही लावत नाही, पावडर बिवडर काही नाही. काय बोलतोय मी. बाहेर ऊन खूप आहे, थोडंसं बॉडी लोशन लावूया, रेडी होऊया आणि निघूया. बॉडी लोशन आहे हे मामाचं आहे, व्हिटॅमिन सी बॉडी लोशन. मला एक डाऊट येतो की तिथे बॉडी लोशन आपण फेसला लावू शकतो काय? मी तर लावतोय सध्या, नाही तर मी काहीच यूज करत नाही. आता सध्या ऊन खूप आहे म्हणून वापरतो. हवा तर सुटली आहे बाहेर, टॉवेल सोबत घालूया, तुळशीला पाणी घालूया. कधीच लिफ्ट बोलवतोय पण लिफ्टच येत नाही. कोणीतरी डोर ओपन ठेवलाय वाटतं खाली, जाऊन बघूया. आणि इथे पॅसेजमध्ये दुपारची लाईट मस्त आहे बिल्डिंगमध्ये.
हे असे मूर्ख लोक डोअर क्लोज न करता असे जातात. बघा, असा उघडा ठेवला दरवाजा, कशी लिफ्ट येणार वरती? मंदिरचं काम चालू आहे, माहित नाही कोणतं मंदिर बनतंय. Let's see. Strawberry flavour नाही भेटला, एवढ्या उन्हात कोण जाईल आता? कसा पकडायचा कॅमेरा यार, काय कळतच नाही. फुल मिरर आहे तरी पण. आधी भांड्यांचा पसारा आवरूया. धुवून ठेवलेली भांडी रात्री स्टँडला लावून टाकूया. पटापट चाय बनवूया आणि मग पुढे कॅरी फॉरवर्ड करूया. हे चहा बनवायचं असं भांडं कोणाकोणाकडे आहे? मला खूप इरिटेट करतं आहे आणि खूप रिस्की पण वाटतं यार. याच्यावर प्रेशर आलं की असं स्टेबल राहणार, चुकून हात लागला की पटकन चहा माझ्याकडून तर दोनदा सांडले असे. थोडी भीती वाटते. आता एकट्यासाठी चहा बनवायची आपल्याला, तर एकट्यापुरताच मला गेली सकाळी. एकट्यापुरताच चहा बनवायचा आहे. झाला स्टेबल. असंच राहिले बाबा स्टेबल करायला. मीन्स दूध ठेवलंय गरम करायला. चहा पावडर, चहा पावडर टाकूया एक चम्मच. साखर टाकूया. आलं पण टाकूया. आणि इलायची. स्पेशल चाय तो बनता है यार. इलायचीची फक्त पाकळी टाकूया, दाणे त्याचे येतील उपयोगाला, ॲटलिस्ट फ्लेवर येईल. बघू शकताय तुम्ही, चहा बनते, मस्त उकळी येते.
हे असं होतं, असं होतं, हे असं होतं. ह्या चायच्या भांड्याचं मला असं असं राग पण येतो आणि भीती पण वाटते. एवढी मेहनत करून बनवायची चाय. अशा प्रकारे मस्तपैकी उकळी आली. आपण गॅस बंद करूया. परत दूध फाटलंय. काय यार, प्रकारे आपली चाय वेस्ट झाली आहे. आणि त्याचं मी काय केलं, ते गाळून घेतलं, ते अशी चाय निघाली. आता त्याच्यामध्ये काय करतो, एक्सपेरिमेंट काय माझ्या नशिबातच लिहिलं आहे. दूध मिक्स करून बघतो कशी टेस्ट लागते. चाय तर प्यायचीच आहे. Let's see काय टेस्ट येते. फिक्की चहा, ऑप्शन नाही, पण काय करू शकत नाही. आणि या फिक्की चायबरोबर मी तो क्रीम पाव आणलाय, तो नाही खाणार आहे. तो मी संध्याकाळी बोर्नव्हिटा बनवेन त्याच्यावर. नका येऊ फ्रेंड्स की अशी चाय प्यायला, सिरियसली. काय माहिती दूध खराब होतंय काय. ॲपल आहेत आपल्याकडे. कधी कधी काय होतं माहिती आहे, हे लेबल लावलं असतं ना, इथून पण खराब असतो कधी कधी ॲपल. लकीली हा नाही आहे, तर हा 180 रुपये किलोवाला ॲपल आहे, त्यामुळे हा कदाचित चांगला वाटतंय. पण हा बाहेरून असा मेणासारखा काहीतरी त्याला फील होतंय. तर आपण कधी गाईज तुम्ही फ्रूट्स काही घ्याल तर व्यवस्थित धुवून घ्या ते. ब्रेकफास्टला काय ऑप्शन नाही आपल्याकडे, ॲपल आहे, ॲपल खाऊया. बट गाईज टेस्ट पहिला बघूया ॲपलची. ठीक आहे, पण मी खूप वेळा नोटीस केलं आहे, आता फ्रुट्स घेताना 10 वेळा विचार करावा लागतो, कारण की मी 100 रुपीजवाले पण ॲपल घेते, 180वाले पण घेते, पण असं वाटतं त्याला बिलकुल टेस्टलेस, टेस्टच नाही. जसं काय बाहेरून त्याला इंजेक्शन देऊन किंवा केमिकल जसं लावून वगैरे फ्रेश ठेवण्यासाठी. म्हणजे पहिले जसे ॲपल फ्रुट्स भेटायचे तसे आता खूप कमी भेटत आहेत.
बट काय करू शकतो आपण, काय करू शकतो तर नक्की सांगा, काय करू शकतो. तर हे आहेत आपल्याकडे ठेपले, बटाट्याची भाजी आणि ठेपल्यांबरोबर दही चांगलं लागतं म्हणून मी दही घेऊन आलो. आपलं रात्रीचं जेवण आहे बहिणीकडे ऐरोलीला. चला let's go. कोण आहे?
नागबग.
मामा. पिकू दीदी कुठे आहे? हा बघ्यांबो खुश हुआ. ही बघ पिकू दीदी काय करते, हेअरस्टाईल करते. डिनरला होता काळा वाटाण्याची वाटणवाली भाजी, तांदळाची भाकरी आणि डाळ भात. मस्त होतं. हां उभी राहा, स्टँड अप.
जा. वॉक कर जा तू स्वतः. त्या चप्पल घाल, वॉक कर जा.
मला चाव म्याव कर.
बाबाकडे जाऊ नको मागायला, मी आधीच सांगते.
चाव म्याव गरे खाऊ. चला इकडे माझ्याकडे बघ.
मामाकडे बघ. अगं ओपशील.
चाव म्याव लवकर बच्चा.
नोजी नोजी कर, नोजी नोजी.
चेक. हं? इकडे ये बाहेर ये. भॉ कुठे? भॉ भॉ कुठे? तो बो झोपलाय. कसं करतो भॉ? बा. हे कोण आहे? हे कोण आहे बाबू? हे कोण आहे? ही सावली कोणाची आहे? ही कोण आहे? छी, ते नाही सांगत आहे मी. रिक्षावाले चलो बोरिवली चलो, बम बम करो. <laughs> तर आता चाललो आहे आम्ही घरी. भाऊ मला येतोय सोडायला ऐरोली टू रबाले हेमंतच्या घरी. आणि आईस्क्रीम खाऊन दिवसाचा एंड केला. Bye bye.